नमस्कार, संध्याकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमीपत्राच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग बातमी येते. कोर्टात धनगर आरक्षणाचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंत आदिवासी समाजाच्या सवलती धनगर समाजाला लागू होतील असा निर्णय मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीमध्ये घेतलेला आहे. निवडणुकीच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांचं हे धनगर आरक्षण कार्ड आहे असा आता आरोप देखील होऊ लागलेला आहे आणि या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतलेला आहे. नेमकं काय म्हणाले मुख्यमंत्री यावेळेस पाहूया.
पहिल्या टप्प्यामध्ये सहा विभाग स्तरावर शासनाचे धनगर समाजाकरता हॉस्टेल तयार करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला आहे. त्याचसोबत जशी आदिवासी समाजाला प्री मॅट्रिक स्कॉलरशिप दिली जाते त्याच धर्तीवर प्री मॅट्रिक स्कॉलरशिप धनगर समाजाला देण्याचा निर्णय घेतलेला आहे. पोस्ट मॅट्रिक देखील त्याच प्रकारे आम्ही देण्याचा निर्णय घेतला आहे. ज्या सुदूर भागातल्या दुर्गम भागातल्या मुलांना हॉस्टेलला ॲडमिशन मिळत नाही त्यांच्याकरता ज्या प्रकारची स्वयंची योजना ही आदिवासी समाजाकरता आपण तयार केलेल्या विद्यार्थ्यांकरता, तशीच स्वयंची योजना आता धनगर विद्यार्थ्यांना देखील त्या ठिकाणी लागू राहणार आहे. यासोबत ज्या प्रकारे नामांकित शाळांमध्ये आपण जे अतिशय गरीब आणि दुर्गम भागात राहणारे मुलांना प्रवेश दिलाय तसं धनगर समाजाच्या देखील मुलांना नामांकित शाळांमध्ये प्रवेश देण्याच्या संदर्भात आपण निर्णय घेतोय. ज्याप्रमाणे आपण आदिवासी आणि शेड्यूल कास्ट या दोन्ही समाजाकरता जे लँडलेस आहेत त्यांच्याकरता शेतजमीन खरेदीची योजना आहे, तशीच योजना आता धनगर समाजाकरता देखील आपण सुरू करतो. ती योजना देखील त्यांना आपण त्या ठिकाणी लागू करणार आहोत.